आता शाळेतून आले, आता जेवणाची तयारी चालू आहे. इथं बघा कुकर लावला आहे. इथं आता कांद्याची भजी करायची आहे. कांद्याची भजी, वाटाणा बटाटा केला आहे. इथं वांगा बटाटा, इथं चपात्या, आणि टमॅटोचा सार. एवढं बनवलं आहे. आता जेवायला बसणार थोड्या वेळाने भजी झाल्यावर. बघा इथं अजून पसारा चालू आहे. आता शाळेतून आले, आता सगळं आवरायचं आहे.
मसाल्यामध्ये एवढं का झाकून ठेवलं?
टाकलं का? हम्म. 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 संध्याकाळचे 6 वाजलेत आता आणि ह्याला भूक लागली आहे म्हणून त्यांनीच नूडल्स बनवले. नूडल्स कसे बनवले ते सांगा. त्याने बनवलेत नूडल्स, आता खातोय. त्याला नूडल्स आणि खायला द्या, भात भाकरी नकोय त्याला. संध्याकाळी पनीर रोटी बनवणार आहे, मग आपण संध्याकाळी भेटूया बनवताना. बाय.